नमस्कार. आज अगदी सुरुवातीलाच ही अगदी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप प्रथम तुम्हाला ऐकवतोय आणि मग आजच्या विषयाला आपण सुरुवात करू.
आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टरमधून उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातात आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार? स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेपोटीच या सगळ्या गोष्टींचा मेस करून ठेवला आहे माणसाने. महाराष्ट्रात आज जो सगळा चिखल झालाय या सगळ्या चिखलाचं कारण उद्धव ठाकरेच आहे. आणि मला अजूनही आठवतंय, मराठवाड्यामध्ये एक स्लोगन चालायची की बाण हवा का खान. आणि दुर्दैव असं की आज उद्धव ठाकरेंकडनं बाण निघून गेलाय, उरले फक्त खान.
मागच्या 4-5 दिवसातील raj thakre यांच्या भाषणाच्या अशाच पद्धतीच्या आणखीन किमान 10-12 क्लिप मी आपल्याला ऐकवू शकतो, परंतु मग त्यातच या एपिसोडचा बराच वेळ खर्च होईल. सगळ्या क्लिप्सचा आशय एकच, टार्गेट एकच, केवळ उद्धव ठाकरे. अधूनमधून तोंडी लावण्यापुरते शरद पवार, राहुल गांधी वगैरे, परंतु raj thakre यांच्या या विधानसभा निवडणुकीतील सगळ्या भाषणांचा रोख प्रामुख्यानं उद्धव ठाकरेंच्या विरोधात. यावरूनच त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होतोय. आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार विजयी व्हावेत हा raj thakre यांचा उद्देश दिसत नाही, तर उद्धव ठाकरे यांचे जास्तीत जास्त उमेदवार पराभूत व्हावेत यावरच त्यांचा सगळा फोकस दिसतोय. आपण या विधानसभा निवडणुकीमध्ये साधारण 200 ते 250 उमेदवार रिंगणात उतरवणार आहोत अशी घोषणा मोठ्या आवेशामध्ये raj thakre यांनी निवडणुकीची घोषणा होताच केलेली होती. महाराष्ट्राच्या काही भागांचा दौरा करून झाल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की राज्यातील सगळ्या मतदारसंघांमध्ये उभे करण्याइतके सक्षम उमेदवारच आपल्या पक्षाकडे नाही आहेत. मग त्यांनी साधारण 135 ते 138 उमेदवारांची घोषणा केली, पण त्यातीलही मुंबईतील काही आणि विदर्भातील आपल्याच उमेदवारांना त्यांनी नंतर माघार घ्यायला लावली आणि तिथे भारतीय जनता पार्टीला पाठिंबा जाहीर केला मनसेचा. raj thakre यांनी केलेल्या या विश्वासघातामुळे विदर्भातील त्यांचे पदाधिकारी मनसेचे आणि उमेदवार प्रचंड चिडले, संतप्त झाले. थेट एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी raj thakre यांचा निषेध केला आणि या माघारीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोपसुद्धा केला. मनसेचे तिथले एक उमेदवार बिजाराम किनकर यांनी जाहीरपणे आरोप केला की काहीही कारण नसताना मनसेकडून विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला पाठिंबा घोषित केला गेला. raj thakre यांनी विदर्भवासियांची फसवणूक केली आहे आणि याच्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेला आहे. असो, भाऊबंदकी वगैरे सगळं ठीक आहे, महाराष्ट्राला ते एक प्रकरण काही नवीन नाही. इतिहास काळापासून या महाराष्ट्रात भाऊबंदकी चालत आलेली आहे. परंतु या विषयाबाबत पुढे अधिक बोलण्याच्या आधी raj thakre यांचं आणखीन एक हे वक्तव्य ऐका.
आजच कोणीतरी मला एक विनोद पाठवला सकाळी एक मडकीवाला आहे, मडकीवाला म्हणजे कुठपर्यंत पोहोचले बघा. एक मडकीवाला आहे, एका बाईला मडकी विकतोय. आपले पाण्याचे असतात ना ते तोटीवाली मडकी असतात ती. आणि बाई म्हणते कितीला दिला? तो म्हणतो 100 रुपयाला एक. आणि ती म्हणते महाग आहे. तो म्हणतो नाही नाही स्वस्त आहे. तो म्हणतो अरे पण ते फुटलं तर? तो म्हणतो अहो फुटायला काय खासदार आमदार आहे का तो? इथपर्यंत गेलं. आमचे आमदार फुटतात, आमचे खासदार फुटतात, कोणावरती विश्वास बसत नाही, कोणावरती विश्वास बसवत नाही, विश्वास राहत नाही. हा आत्ता आहे इथे का, हा इथे जाईल का, इथून इथे जाईल. अशी परिस्थिती महाराष्ट्रात कधीही नव्हती.
ऐकलत? कोण फोडतंय आमदार आणि खासदार? राजकीय पक्षांची फोडाफोडी आपल्या या महाराष्ट्रामध्ये मागच्या काही काळामध्ये कोणी केलेली आहे? अर्थात भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी आणि अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी. हे तिघेही raj thakre यांना सध्या आदर्श नेते वाटतात. लोकसभेला raj thakre यांनी मोदींना बिनशर्त पाठिंबा घोषित केला होता. त्याचा काडीचाही उपयोग झाला नाही आणि भारतीय जनता पार्टीची, फडणवीसांची, मोदींची महाराष्ट्रात पूर्ण पिछेहाट झाली, तो भाग वेगळा. आणि आतासुद्धा raj thakre यांना देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतंय प्रकर्षाने. त्यांनी आपल्या वेगवेगळ्या भाषणांमधून आणि मुलाखतींमधून आपलं हे फडणवीस प्रेम मागच्या काही दिवसांमध्ये जाहीरपणे व्यक्त केलेलं आहे.
हे सर्वोत्कृष्ट असलेला माणूस आत्ता तरी देवेंद्र फडणवीस आहे.
अच्छा.
निश्चित, याच्यामध्ये काही दुमत नाही. मला असं वाटतं की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस वगैरे हे कॉम्बिनेशन, हे चांगलं कॉम्बिनेशन आहे. ज्याला एक तांत्रिकदृष्ट्या पण उत्तम आहे आणि सढळ हाताने मदत करणारे हेही पण, सो हे कॉम्बिनेशन म्हणून उत्तम आहे. आणि आता मला असं वाटतं, मी त्या दिवशी जे बोललो की मला भारतीय जनता पक्ष, आता भारतीय जनता पक्ष म्हणजे युतीचं सरकार हे सत्तेवरती येईल असं मला आत्ता निश्चित वाटतं, कारण तसं त्या प्रकारचं माहोल आहे. मला असं वाटतं की अमित शाह काय वेगळं नाही म्हणत आहेत, मी कशाला घेऊन बसलो आहेत. अमित शाह तर दोनदा बोलले, आगे की आने वाली कठिनाइयाँ जो कुछ काय चीजें हैं वो देवेंद्र संभालेंगे.
raj thakre भारतीय जनता पार्टीला अडचण निर्माण करू शकतील अशा ठिकाणच्या आपल्याच पक्षाच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावतायत. महाराष्ट्रातील वातावरण, माहोल महायुतीच्या बाजूने असल्याचं त्यांना वाटतं. देवेंद्र फडणवीस हेच या राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असंही त्यांना वाटतं. या सगळ्यामधूनच ते महायुतीचाच एक भाग आहेत हे सिद्ध होतं.
एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासारखं प्रत्यक्ष महायुतीमध्ये सहभागी होऊन काही जागा लढवण्याच्या ऐवजी वेगळं लढून महायुतीला मदत होईल अशा पद्धतीनंच प्रचार करावा ही raj thakre यांची रणनीती एव्हाना स्पष्ट झालेली आहे आणि ती भारतीय जनता पार्टीच्या सल्ल्यानेच ठरवली गेलेली असणार हे अगदी उघड आहे. आणि त्यामुळेच त्यांच्या भूमिकेची आणि वक्तव्यांची चिरफाड होणंसुद्धा साहजिकच आहे. ज्या नरेंद्र मोदींनी गुजरातच्या भल्यासाठी मागील 10 वर्षांपासून आपल्या महाराष्ट्राला पूर्णपणे वेठीला धरलंय, गुजरातच्या हितासाठी महाराष्ट्राची अक्षरशः लूट सुरू आहे, ते नरेंद्र मोदी raj thakre यांना आदर्श राष्ट्रनेते वाटतात. हे raj thakre यांचे कोणत्या पद्धतीचे महाराष्ट्राच्या नवनिर्माणाचे विचार आहेत बरं? महाराष्ट्र लुटून नेण्यासाठी मोदींना जे सगळ्या प्रकारची मदत करत आहेत, जी हुजूर म्हणत मोदींच्या प्रत्येक आदेशापुढं मान झुकवत आहेत, ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या जोडीचं कॉम्बिनेशन raj thakre यांना अगदी उत्तम कॉम्बिनेशन वाटतं. हे raj thakre यांचं कोणत्या पद्धतीचं महाराष्ट्र नवनिर्माण आहे? किती उद्योग गुजरातला गेले आणि त्यामुळे किती लाख कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रापासून हिरावली गेली आणि किती हजार रोजगारांपासून आपला हा महाराष्ट्र वंचित राहिला, त्या सगळ्याची सविस्तर आकडेवारी उपलब्ध आहे. राज ठाकरेंना ते दिसत नाही का की उद्धव ठाकरे यांच्या द्वेषापुढे त्यांना आता बाकीचं सगळंच दिसणं बंद झालेलं आहे. एकेकाळी महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट मांडणारे raj thakre, महाराष्ट्राच्या विकासाची स्वप्न दाखवणारे raj thakre आज महाराष्ट्र लुटून नेणाऱ्यांच्या साथीला जाऊन त्यांची भलामण करतात, तेव्हा त्यांची ही वैचारिक अधोगती पाहून खरोखर फार वाईट वाटतं. अहो, नका तुम्ही महाविकास आघाडीच्या बाजूने राहू, नका त्यांना समर्थन देऊ, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही दैवत मानता त्यांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या बाजूला जाऊन तुम्ही उभे राहता. ही तुमची छत्रपती शिवाजी महाराजांवरची श्रद्धा. महाराष्ट्राची फार अपेक्षा होती हो raj thakre तुमच्याकडून, त्यामुळेच शिवसेनेतून बाजूला होऊन तुम्ही स्वतःचा वेगळा स्वतंत्र असा पक्ष काढल्यावरती पहिल्याच फटक्यात या महाराष्ट्रानं तुमचे 1-2 नव्हे तर तब्बल 13 आमदार निवडून दिले होते. फार मोठं यश होतं ते तुमचं आणि तुमच्या पक्षाचं सुद्धा, परंतु ते कायम राखणं, वाढवणं तुम्हाला अजिबात जमलं नाही. तुमच्या स्वतःच्या सततच्या राजकीय कोलांट उड्यांमुळे महाराष्ट्राचा विश्वास तुम्ही गमावलात आणि त्यामुळेच 2014ला तुमचा अवघा एक आमदार निवडून आला. त्यातही खरं म्हणजे त्या उमेदवाराचंच वैयक्तिक योगदान अधिक होतं आणि पुढे 2019ला सुद्धा तुमचा अवघा एकच आमदार निवडून आला.
जनतेचा विश्वास तुम्ही गमावल्याचं हे सगळं द्योतक होतं. परंतु त्यातून सुद्धा काहीही बोध न घेता मागच्या 5 वर्षातही तुमचं वैयक्तिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या इकडून तिकडे सुरूच राहिलं. त्याची नेमकी कारणं काय त्याबाबत सुद्धा खूप चर्चा झालेली आहे, त्यामुळे तो विषय आता पुन्हा इथे काढण्याचं काही कारण नाही. परंतु महाराष्ट्राला एक चांगला नेता मिळता मिळता राहिला अशी भावना या राज्यातील अनेकांची आहे, हे नक्की. आता तर यावेळी तुमच्या मोदी आणि फडणवीस समर्थनामुळे तुमच्या महाराष्ट्र नवनिर्माणाच्या संकल्पनेवरील या राज्यातील जनतेचा विश्वास पूर्णपणे उडून गेला आहे. 2014पासून गुजरातच्या हितासाठी महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्या लोकांना साथ देऊन तुम्ही आपल्या महाराष्ट्राचं नेमकं कसं काय निर्माण करणार, नवनिर्माण करणार आहात ते तुमचं तुम्हालाच ठाऊक. तुमच्या सभांना लोक गर्दी करतात. तुम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होतात, जोरजोरात भाषणं करत होतात आणि या मोदी आणि शहांना देशाच्या राजकीय क्षितिजावरून हद्दपार करून टाका असं सांगत होतात, तेव्हासुद्धा लोक तुमच्या भाषणांना टाळ्या वाजवतच होते. आणि आता तुम्ही मोदी आणि फडणवीस यांची भलामण करताय तेव्हासुद्धा लोक तुमच्या भाषणांना टाळ्या वाजवतातच आहेत. परंतु तुम्ही त्यांच्या विरोधात बोलत असतानाही ते जिंकले होते आणि आता तुम्ही त्यांच्यासाठी खिंड लढवत असताना सुद्धा ते पराभूत होणार आहेत. तुमच्या सभांना प्रचंड गर्दी करणारे लोक प्रत्यक्षात मतदान करताना मात्र वेगळा विचार करतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. या निवडणुकीच्या निकालामधून सुद्धा त्याचीच पुन्हा प्रचिती येईल. लोकांना आपला महाराष्ट्र वाचवायचा आहे. या गुजरात लॉबीमुळे आणि महाराष्ट्रातील त्यांच्या दलालांमुळे आपल्या पोराबाळांचं अंधकारमय झालेलं भविष्य, भवितव्य आता महाराष्ट्रातील लोकांना स्पष्टपणे दिसू लागले. त्यामुळेच राजसाहेब, तुम्ही कितीही मोदी आणि फडणवीसांची भलामण करा, महाराष्ट्रातील सुजान जनता महाराष्ट्राशी एकनिष्ठ कोण आहेत तेच पाहिल. महाराष्ट्र द्रोह्यांच्या पाठीशी छत्रपतींचा आणि फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र जाणार नाही अजिबात. नको आम्हाला ते नवनिर्माण. अदानी, अंबानी आणि त्यांच्या गुजराती आणि मराठी हस्तकांपासून जो शिल्लक उरलाय तो तरी महाराष्ट्र वाचवू, हीच इथल्या सुजान जनतेची भावना आहे. 23 तारखेच्या निकालातून त्याचीच प्रचिती सगळ्या महाराष्ट्र द्रोह्यांना आल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. असो, थांबण्यापूर्वी आपणा सगळ्यांना अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.